माती विभाग संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय.
आखाडा प्रमुख नितीन शिंदे सर सांगली.
एकोणऐंशी किलो वजन गट माती विभाग चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय.
साईड पंच म्हणून कोण? साईड पंच म्हणून सांगली सर आणि ज्युरी कमिटी शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे.
ते आपल्याला आजच वॉर लेवलला बाकी लेवल यांच्यासोबत बघून फायनल करा. माझं याच्याशी काही कन्सर्न नाही. ओके, पेमेंट माझ्याकडे पार्ट राहिला, क्लिअरन्स हा पार्ट यांच्याकडे राहिला.
एक मिनिट वीस सेकंदामध्ये चिटपटीने विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर निळेपट्टी विजय झालेला आहे. उत्कृष्ट शेळके कोल्हापूर.